नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे मजेत आणि आनंदात असाल. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर हा आज शनिवार आहे आणि हा सकाळचा ब्लॉग मी शूट करत आहे. तर आज स्कूलला हाफ डे असल्यामुळे मी आज टिफिनसाठी बिर्याणी करायची ठरवली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हेज बिर्याणी कशी करायची सिम्पल अगदी सोप्या पद्धतीने तेही बघायला मिळणार आहे. तर बघा, सुरुवातीला सकाळी मी आधी जेही काही सगळे भांडे आहेत रात्री वॉश केलेले ते लावून घेतले आहेत आणि जेही काही बिर्याणी करण्यासाठी जे पण काही लागणारं साहित्य होतं ते, जसं की आता हे बघा इथे लसूण आहे किंवा कोथिंबीर असेल, मटार असेल, तर या बऱ्याचशा गोष्टी मी याची तयारी रात्रीच केली होती, कारण सकाळच्या घाईमध्ये यासाठी आपल्याला काही वेगळा वेळ मिळत नाही. एक दीड तासात सगळं आवरायचं असतं. तर बघा आता मी या ठिकाणी आता सगळे जे व्हेजिटेबल्स आहेत ते कट करून घेत आहेत. लसूण, टमॅटो, मिरची, अद्रक, मटार आणि कांदा. तर या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी यूज करणार आहे. तर सुरुवातीला मी या सगळ्या गोष्टी आता बारीक कट करून घेत आहे.
या ठिकाणी मी आता सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतले आहेत आणि सायमल्टेनियसली बघा आता या ठिकाणी मी चहासुद्धा ठेवलेला आहे. यामध्ये अद्रक टाकून घेतलेला आहे, चहा पावडर, साखर टाकून घेतली आणि लगेच वॉशही करून घेतलं, कारण किचन लहान असल्यामुळे त्यामध्ये पसारा होत नाही. आणि बघा जे काही मिरची, अद्रक आणि जे काही लसूण होतं तर ते मी आता या ठिकाणी कुटून घेतलेलं आहे आणि आता चहा घेणार आहे. तर बघा चहासुद्धा आता रेडी झालेला आहे. <clears throat> आणि या ठिकाणी मी जे काही सगळं सामान लागणार आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. जसं की राईस वॉश करून घेतलेला आहे, जे काही खडे मसाले लागणार तेही काढून घेतलं, हिंग, मसाल्याचा डबा आणि या सगळ्या गोष्टी. तर बघा या ठिकाणी हे वाटून घेतलेली पेस्ट आणि टमॅटो, कोथिंबीर, कांदा, मटार, राईस अँड then हे सगळे खडे मसाले आणि सगळे मसाले, हिंग. तर या सगळ्या गोष्टी मी आता इथे रेडी करून ठेवलं आहे. इवन मी तेलसुद्धा काढून ठेवलेलं आहे. सोबत हा सुहाना बिर्याणी मसालासुद्धा माझ्याकडे असतोच, कारण त्याने अजून एक छान टेस्ट येते. तर हे सगळं रेडी करून ठेवलं आहे. आता तोपर्यंत मी चहा घेते. आता चहा घेऊन झाला आहे फ्रेंड्स. तर बघा आता या ठिकाणी मी आधी जे काही जिरे मोहरी आहे ते टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी मी जिरे आधी टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकले आणि खडे मसाले. तर यामध्ये मी माझ्याकडे यावेळी दालचिनी नव्हती, मग मी काळी मिरी आणि लवंग आणि थोडं अख्खे धने या गोष्टी मी टाकल्यात. तर ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतील तर त्यातूनही आपण गोष्टी बनवू शकतो. तर आता या ठिकाणी मी पेस्ट टाकलेली आहे आणि बघा ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी कांदा मी परतत आहे. तर कांदा ह्या चांगला रेड झाला पाहिजे, ब्राऊन झाला पाहिजे, तर त्यावेळेसच त्याची चव लागते. आणि ते झाल्यानंतर आता मी यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे आणि टोमॅटोही आता मी चांगला त्याला परतून घेणार आहे की तो सॉफ्ट झाला पाहिजे, नाहीतर मग तो कच्चेपणा राहतो. आणि यामध्ये ना मी मीठही टाकलेलं आहे की त्यामुळे काय होतं की हे लवकर शिजून तयार होतं, लवकर कांदाही ब्राऊन होतो आणि टमॅटोही लवकर सॉफ्ट होतो त्यामुळे. तर आता या ठिकाणी मी ह्याला अजून थोडा वेळ चांगलं सॉफ्ट करून घेणार आहे. तर आता सगळ्या गोष्टी <clears throat> परतून झाल्यानंतर मी यामध्ये सगळे मसाले ॲड केलेले आहेत. आणि मसाल्यामध्ये काही नाही, थोडंसं तिखट, हळद, गरम मसाला याच गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि झालं तर मग आता मी पाणी टाकून घेत आहे यामध्ये. आणि पाणी टाकून झालं का जो आपण राईस वॉश केलेला आहे तर तो राईसही आपण टाकून घेऊ. तर बघा, बाकी काही साहित्य कमी जास्त असेल ना तरी चालतं, पण बिर्याणी करायची म्हणलं तर बासमती राईसच हवा. तर तेवढी गोष्ट मात्र आपण करायची, म्हणजे त्याची चव जशी लागायला पाहिजे तशीच लागते. कारण नॉर्मल राईसला आपण तुम्ही कितीही काही टाका तशी चव येत नाही. तर त्यामुळे मी तोच राईस यूज केलेला आहे. आणि आता बघा ह्याच्यामध्ये टाकूनही घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता मी याच्यावर झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे. आणि तोपर्यंत मला कपडे धुवायची होती, तर मी आता ती कपडेही धुवून घेणार आहेत. तर बरेच आठवड्याभराचे कपडे होते, तर कारण रोज सकाळी जायचं असतं, टिफिन करायचं असतं, त्याच्यामुळे एवढा वेळ मिळत नाही. तर त्यामुळे मी आजच धुवून घेतले आहे, कारण उद्या संडे असल्यामुळे संडेलाही आराम हवा, नाहीतर संडेला अर्धा दिवस ह्याच कामात जातो आणि बाकीचेही काही ना काही कामं निघतातच. म्हणून मी म्हणलं की नको, आळस न करता सकाळीच सगळे कपडे धुवून घ्यावे. तर बघा या ठिकाणी सगळे कपडे वॉश केलेले आहेत. इवन त्यानंतर जे काही भांडेही पडली होती किचनमध्ये ती भांडेही मी वॉश केली, म्हणजे किचनही क्लीन राहतं, आल्यानंतरही फ्रेश वाटतं. आणि नाहीतर किचनवर पसारा असल्यावर मूड नाही चांगला राहत आणि इच्छा होत नाही काही काम करायची. तर बघा आता माझे कपडे धुवून झाल्यानंतर तोपर्यंत इथेही बिर्याणीही तयार झालेली आहे. पाणी ह्यातलं सगळं आटलेलं आहे आणि खूप छान असं ह्याच्यातून स्मेल येत आहे. तर आपली बिर्याणीही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी ही बिर्याणी यांना नाश्ता करून देणार आहे. सकाळी जायच्या आधी हे रोजच नाश्ता करून जात असतात, त्याच्यामुळे मग आज यांना मी, आणि त्यांची इच्छाही होती 2-3 दिवसापासून की बिर्याणी खायची आहे. मग मी म्हणलं ठीक आहे चला, आज हाफ डे पण आहे, आज काही पोळी भाजी नाही केली तरी चालणार आहे. मग त्याच्यामुळे आज बिर्याणीच करूया. तर बघा आता मी बिर्याणी सर्व करून घेत आहे. या ठिकाणी माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता सगळं आवरून झालेलं आहे, किचन आवरून झालेलं आहे, कपडे झालेले आहेत, घरही झाडून झालेलं आहे. आता मी स्वतः रेडी झालेली आहे. तर इथे मी केस वगैरे आवरून घेतलेले आहेत. आणि आता ह्यानंतर जे आहे तर मला पूजा वगैरे माझी राहिली आहे, तर मला देवाची पूजा वगैरे करून घ्यायची आहे.
आणि या ठिकाणी आता देवाची पूजाही माझी झालेली आहे. तर आता मी नमस्कार करून घेणार आहे आणि माझ्या जायची वेळही झालेली आहे. तर जो टिफिन आहे तो टिफिनही आता मला घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी किती छान आणि सुटसुटीत हा पुलाव झालेला आहे, बिर्याणी झालेली आहे ही. तर आता मी हा टिफिन पॅक करून घेणार आहे आणि 10-15 मिनटात मला निघायचंच आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग कसा वाटला? जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कारण तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खूप मोटिवेट करतं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मजेत राहा, आनंदात राहा.